नमस्कार. sakali गावात एका धर्मीयांच्या धार्मिक भावना दुखावल्या या संदर्भात पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीची विशेष बातमी. sakali या गावात एका कनिष्ठ महाविद्यालयाच्या भिंतीवर एका धर्माच्या धर्मगुरूविषयी कोणीतरी अज्ञात व्यक्तीने अश्लील शब्दात मजकूर लिहून एका धर्माच्या भावना दुखावल्या. गावात जातीय तेढ निर्माण करण्याच्या प्रयत्नाने हा प्रकार घडला. शुक्रवारी हा प्रकार निदर्शनास आल्यानंतर संबंधित धर्माच्या नागरिकांनी yawal पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरुद्ध तक्रार दिली आहे. या घटनेचा निषेध करण्याकरिता पोलीस ठाण्यात शुक्रवार दिनांक तीस august रोजी सायंकाळी साडेपाच वाजता निवेदन देण्यात आले. sakali या गावात शारदा विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालय आहे. या महाविद्यालयाच्या एका भिंतीवर एका धर्माच्या धर्मगुरूविषयी कोणीतरी अज्ञात व्यक्तीने अश्लील शब्दात मजकूर लिहिला आणि sakali गावात धार्मिक तणाव निर्माण व्हायला हवा या उद्देशातून त्याने एका धर्माच्या धार्मिक भावना दुखावल्या. हा प्रकार शुक्रवारी निदर्शनास येताच संबंधित धर्मातील नागरिक एकत्र आले आणि त्यांनी गावात कुठल्याच प्रकारचा वाद न करता थेट yawal पोलिसात तक्रार दिली. तसेच या घटनेचा निषेध नोंदवत संबंधितावर गुन्हे दाखल करण्याची त्यांनी मागणी केली. sakali या गावात कोणीतरी मुद्दाम जातीय तेढ निर्माण व्हावा याकरिता काम करताना दिसत आहे असा आरोप नागरिकांनी केला व संबंधित व्यक्तीचा शोध घेऊन त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली. yawal पोलीस ठाण्यात पोलीस उपनिरीक्षक सुनील मोरे यांच्याकडे निवेदन देण्यात आले आहे. सध्या गावात शांतता आहे.